आताची घटना घडली आहे ती घटना खूप खूप गंभीर घडलेली आहे आणि आता इथे एक वाघ पण पकडल्यात आहे, बंद बंदिस्ती आहे, पण तो इतका चिडलेला आहे की ते असं जर माणसांना पाहिलं तरी तिकडनं असं चवतळतोय आणि पूर्ण जे बंद आहे ते हा असा हलतंय. लोक तिथून पण भयभीत आहे की हा आहे, हे काय करायचं. आणि हे वन अधिकारी असं म्हणणे आहे का इकडनं शेतकऱ्यांचं सगळं म्हणणे आहे का इकडनं वाघ घेऊन तिकडं सोडतात आणि हा चिडलेला वाघ परत माणसावरच हल्ला करतो. प्रत्येकाला हीच भीती आहे की हा वाघ आहे, हा तुम्ही तोच पकडताय का तोच वाघ आहे का दुसरा आहे. फक्त तुम्ही जो वाघ आहे त्याचं प्रत्येक वाघ वेगवेगळाच आहे आणि काही लोकांनी ते वाघ पाहिलेत आणि धरून नेलेले सोडलेले पण पाहिलेत.
ऐका ना, नाही दुसरी काय ऐका जरा, दोन प्रॉब्लेम काय झाला, इलेक्शन कमिशन चार वाजता पत्रकार परिषद ही जिल्ह्याची निवडणूक अधिकारी, त्याच्यामुळे यांना परत चार वाजता तिथं पोहोचायचं म्हणून प्रॉब्लेम कारण आता त्यांनी अचानक इलेक्शन कमिशनने अचानक जाहीर केलं ना लोक महत्वाचे आहेत ना, जनता.
तेव्हा जे आहे ते फक्त वन अधिकाऱ्याला म्हणणे आहे लोकांचं, शेतकऱ्यांचं, आमच्या शेतात वाघ नकोय, आमच्या महिला वगैरे सगळ्या भयभीत. एक व याच्या पाठीमागे एक मुलीचा देह गेलाय, मुलाचा गेलाय, आजीचा गेलाय. आता असे किती मुलं आणि किती महिला आणि किती पुरुषांवरती अशा आमच्या गावात अकरा पिंपरखेड ते जांबूत अशा अकरा जणांचा मृत्यू झाला.
तुम्ही असं पुढचं बोलत ते येतो ना म्हणले आता आता आपण आपण सांगितल्यानंतर ते आलेत ना आता, तर आपण आता इकडे त्यांना इथूनही पाहिजे जायचे ना त्यांना.
याच्यात कोणताही काही शासनाकडून झालेलं नाहीये, म्हणून हे सगळं शेतकरी चिडले.
तिसऱ्या चौथ्या दिवशी आले ते बरोबर, काल परवा आले तेव्हा.
त्याला एवढंच कारण आहे की एवढे अकरा देह जाऊन सुद्धा काही सरकार करत नाहीये, वन अधिकारी करत नाहीत. मग याच्यावर किती माणसांचे देह गेले पाहिजेत आणि मग तेव्हा न्याय मिळेल. लोक उपाशी पोटी पळतात, त्यांना तशाच चक्र येऊन मरायला बसलेत ह्या वाघापायी. वाघ तर लांबच राहिलाय. आणि एवढंच अधिकाऱ्यांना सांगणे का तुमचा वाघ तुम्ही जिकडे होता तिकडे राहू द्या. पहिला जसे शेतकरी आनंदी होते का वाघ नव्हते तुमच्या वनात कुठे होते तिकडे राहू द्या. आणि एवढाच न्याय पाहिजे शेतकऱ्यांना सगळ्यांना.
आता जो बिबट्या पकडलाय त्या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे?
आता त्या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणे आहे आमचं बाळ गेलंय, आम्ही त्या वाघाला तुमच्याकडे देणार नाही, जे काय असेल ते आमच्या समोर तुम्ही त्या वाघाचं करावा, एवढंच शेतकऱ्यांचं म्हणणे आहे. नाहीतर तुम्ही त्याला गोळ्या घाला, मारा, कसं करा, किंवा तो आया असा पिंजऱ्यात राहू द्या आणि तसाच मरू द्या. जसं आमचं बाळ गेले आम्ही त्याच्यासाठी घोकणा घालतोय, तसंच तुम्ही पण त्या वाघाचं आम्ही त्याला इथून हलवून देणार नाही, असं प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणे आहे.
घडली कसं आहे माहिती आहे का साहेब, आपल्या मीडियाच्या माध्यमातूनच आम्हाला थोडंफार काय उत्तर भेटलं ते भेटतंय. कारण का ना गव्हर्नमेंट आमच्याकडे बघतंय, ना वन खातं बघतंय, ना डिपार्टमेंट बघतंय. जे ते आमच्यावरती सगळं दबाव आणायचं काम करते. म्हणजे यांचे वाघ झालेत, वाघ झालेत आमच्या शेताचे मालक आणि आम्ही झालो त्यांचे चालक, अशी तरा झालेली आहे यांची. आणि याच्यामुळं हे वाघ आम्हाला इथं नकोच आहेत. कारण का शिवान्या खाल्ली आमची, रोहन खाल्ला, आजी खाल्ली. हे एका महिन्यात तीन बळी गेलेत. तीन बळी गेलेत तर त्यांना आम्हाला द्यायला पंच्याहत्तर लाख रुपये आहेत, एका माणसाला पंचवीस लाख रुपये, बरोबर. तर मग माझं असं एक वैयक्तिक मत आहे का तुम्ही आम्हाला पंच्याहत्तर लाख देण्यापेक्षा ते पंच्याहत्तर लाख तुमच्या वाघांवर खर्च करा, त्यांना जीपीएस बसवा, त्यांना ट्रॅकर बसवा, तो तेवढ्या क्षेत्राच्या बाहेर गेला नाही पाहिजे. बाहेरच्या देशामध्ये अशी सिस्टीम आहे का एक वाघाला जर ते जीपीएस बसवलं तर तो ठरवलेल्या क्षेत्राच्या बाहेर जात नाही, तो बाहेर गेला तर त्याला करंट लागतो. काल असं येवले साहेबांनी काल तिथं सांगितलं आम्ही आंदोलनामध्ये का बुवा असाच आहे, तुम्ही अशी काहीतरी टेक्नॉलॉजी वापरा की तुमच्या अभयारण्यात सोडा, बरोबर त्या तीस किलोमीटरच्या अंतरामध्ये राहिले पाहिजे, अशी काहीतरी तुम्ही स्कीम राबवा, त्यांना ते बसवा, ते त्याच्या बाहेर गेले नाही पाहिजेत. आता हे काय झालं, यांच्या जंगलातले वाघ इकडे आमच्या शेतीत घुसलेत, ते आमच्या शेतीचे मालक त्यांचे वाघ झालेत. आमची माणसं वावरात कामाला गेली ती घरी येतील का नाही आमची त्याला शाश्वती आम्हाला याची. त्यामुळे काल वनमंत्र्यांनी काल स्वतः सांगितलं का आमच्याकडे ठाणे जिल्ह्यात आणून सोडतात, स्वतः वनमंत्री असं म्हणतात. तर मग जनता ही सिक्युरिटी नाहीये, आम्हाला काहीतरी सिक्युरिटी पाहिजे. तो बिबट्या आम्हाला नकोच आहे. ते काल असे बोलले का शंभर बिबट्या आम्ही गुजरातला सोडणार आहेत, त्यांच्याकडं किती बिबटे आहेत हे त्यांना माहित नाही सर. आणि आमच्याकडे जी गायी आहे, आम्ही चार गाया पाळल्या तर त्यांना आधार कार्ड आहे, यांच्या वाघांना कोणतंच आधार कार्ड नाही. त्यांनी काही करू द्या, माणसं मारू द्या, त्यांना सगळी परवानगी, फक्त आम्ही त्यांना काय करायचं नाही. आमची मुलं खाल्ली काही खाल्लं तर गव्हर्नमेंटला काही घेणं देणं नाहीये. गव्हर्नमेंट सगळं गेंड्याच्या कातड्याचं आहे. स्थानिक प्रतिनिधी नाव घेत नाही मी त्यांची, पण ते सुद्धा काल आमच्याकडे बघायला नाही आले इथं मंचरमध्ये असून. म्हणजे असं एवढं आम्ही काय पाप केलंय? आम्ही कोणत्या पक्षाचे नाही का काय नाही का काय नाही, आम्ही सामान्य नागरिक म्हणून काल रस्त्यावरती होतो.
काल
डिपार्टमेंट येऊन आमच्यावरती दबाव टाकत होतं का तुम्ही डेड बॉडी घरी न्या. अहो तुमचे वनमंत्री आणि ते आमच्याकडे येण्यासाठी बॉडी आम्हाला दोन दिवस मला तिथं दवाखान्यात ठेवायला लागली. म्हणजे एवढं काय पाप केलंय आम्ही?
काल एवढं मोठं आंदोलन केलं, नक्की यश आलं का त्याचं?
यश आलंय. आज कलेक्टर साहेब जिल्हाधिकारी आमच्याकडे येतात, ते आल्याच्या नंतर कळन ते काय काय म्हणतात काय नाही म्हणते, आम्हाला किती न्याय भेटतो ते आज कळन आम्हाला.
खरं तर एक बिबट्या जेरबंद झालाय, त्या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे?
तो बिबट्या आम्ही त्यांना देणारच नाही फॉरेस्ट खात्याला, कारण का अठरा तारखेची एक व्हिडिओ आहे आमच्याजवळ शेजारील देवगावचा, का देवगावच्या फॉरेस्टामध्ये यांनी रात्रीचे साडे अकरा वाजता बिबट्या सोडलेला आहे. साडे अकरा मग आमच्याकडे पुरावा आहे. मग हे बिबटे नेतात कुठं? आज घटना घडल्यापासून पिंपरखेड गावामध्ये दहा बिबटे पकडलेत. यांचे बिबटे ठेवायचं ऑलरेडी फुल आहेत, हे फक्त इकडून तिकडे नेऊन सोडायचं एवढंच काम करतात. आणि ह्या आम्ही प्रचंड नाराज आहे या वन खात्यावरती. यांना जर फोन केला तर हे सांगतात हा अमुक अमुक ठिकाणी पिंजरा ठेवलेला आहे, तिथून उचलून आणा, त्याच्यामध्ये त्याला खायला ठेवा, मग ते आम्ही ठेवायचं.
तो जो बिबट्या पकडलेला आहे नक्की त्याचं काय करणार आहे?
हम्म. तो बिबट्या आम्ही त्यांना देणारच नाही. ते ठोस काय जोपर्यंत कारवाई करत नाही त्या बिबट्यावरती. आता त्यांनी बिबट्या मारायची परमिशन आणलेली, पण हा बिबट्या जो जेलबंद झालाय हाच नरभक्षक आहे का, हे यांच्याकडे काय प्रूफ आहे?
हे नक्की शार्प शूटर जे आलेले आहेत त्यांची काय कारवाई केलेली आहे का त्यांनी, सर्चिंग वगैरे काय?
त्यांनी काहीच कारवाई केलेली नाही. टीम आलेली आहे इथं घटनास्थळी, आम्ही डेड बॉडी आला, आमची मयत झाली, आम्ही सगळी करून आलो, पण त्यांची रेस्क्यू टीम का कोणती टीम अद्याप तर मला भेटलेली नाही. आम्ही घटनास्थळी पण जाऊन आलोय, जिथं बिबट्या पकडला तिथं पण जाऊन आलोय. यांची कोणतीही टीम, यांचा पूर्ण कारभार गलतचे. कारण का आमचं डेड बॉडी ते आमच्या भावाचा मुलगा वाघाने खाल्ला तर डेड बॉडी मला दोन दिवस दवाखान्यात ठेवायला लागली, तरी यांचा कोणता वन खात्याचा अधिकारी काल संध्याकाळी आलाय. न ज्या दिवशी खाल्ला त्या दिवशी नाही आला, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आलाय. म्हणजे एवढं आम्हाला त्यांना हे करायला लागलंय.